नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस.
हो हो.
शेतकऱ्याला सांगा आणखीन तेरा आणि चौदा दोन दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे.
हं, हं.
पाऊस काही येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण हे आभाळ हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी, ऊस उगवायला, टरबूज खरबूज लागवडीसाठी खूप चांगले.
हां हां. हो हो. सर कुठं समजा.
त्याच्यानंतर पंधरा तारखेपासून पुन्हा परत थंडी सुरुवात होईल.
हो हो.
पण एवढी जास्त नाही राहणार, पण थंडी पूर्वपदा होईल पुन्हा.
हो हो.
फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे सांगली, सातारा इकडं अहिल्यानगर तुरळक कुठंतरी ह्या दोन आज आणि उद्या दिवस थोडं थेंब येतील.
हो हो. सर, फेब्रुवारीमध्ये काही अंदाज आहे का पावसाचा बरं?
फेब्रुवारी मी दरवर्षी काय असते, बावीस फेब्रुवारी दहा मार्च दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रामध्ये एक पावसाचं वातावरण तयार होतं एका भागामध्ये, म्हणजे एका विभागामध्ये गारपिटीची शक्यता असते, दरवर्षी असतीच.
हो हो. हं, हं, हं.
तसं यावर्षी पण येईल, पण आता नेमका कोणता भाग राहतोय ते तर नंतर बघू.
ओके ओके सर, चालतंय सर. शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
ठीक आहे.